शेतकरी मित्रांनो, राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार सोमवार दिनांक 10 मार्च 2025 रोजी राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. शेतकऱ्यांना अर्थसंकल्पात नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या निधीत वाढ होण्याची अपेक्षा आहे. पण आता अजितदादा अर्थसंकल्पात ही घोषणा करतात का आणि शेतकऱ्यांची ही अपेक्षा पूर्ण होते का, हे लवकरच कळणार आहे. मित्रांनो, राज्य सरकारने पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राज्यातही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची सुरुवात केली आणि केंद्राचे वार्षिक 6,000 रुपये आणि राज्य सरकारकडून नमो शेतकरी योजनेचे वार्षिक 6,000 रुपये असे एकूण वार्षिक 12,000 रुपये राज्यातील शेतकरी बांधवांना मिळू लागले. परंतु नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या काळात नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या निधीत वाढ करू असे आश्वासन महायुतीने तर दिलेच होते, पण नुकतेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा निधी सध्याचा 6,000 रुपयांवरून 9,000 रुपये करू असे सांगितले आहे. ते म्हणाले की सध्या शेतकऱ्यांना PM किसानचे 6,000 आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे 6,000 असे एकूण 12,000 रुपये मिळतात. ते 12,000 रुपयांवरून 15,000 रुपये करू असे निवडणुकीत आश्वासन दिले होते, ते आता अर्थसंकल्पात पूर्ण करू असे फडणवीस यांनी नुकतेच सांगितले आहे.
मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या 6,000 रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील 6,000 रुपये देतं आणि लवकरच आपण हे 3,000 रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला 15,000 रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील.
त्यामुळे अर्थमंत्री अजितदादा पवार 10 मार्च रोजी सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या निधीत 3,000 रुपये वाढ करण्याची घोषणा करू शकतात. म्हणजेच शेतकऱ्यांना 6,000 ऐवजी 9,000 रुपये मिळतील. त्यामुळे हप्ता 2,000 ऐवजी 3,000 रुपये मिळेल. सरकार वर्षात 3 हप्त्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात या योजनेचे पैसे जमा करते. मुख्यमंत्र्यांनी आता तरी आपला शब्द पाळावा अशी अपेक्षा शेतकरी बांधव व्यक्त करत आहेत. एकीकडे नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता हा सुद्धा डिसेंबर ते मार्चमध्ये मिळणे अपेक्षित असताना राज्य शासनाकडून मात्र नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याबाबत कोणतेही अधिकृत अपडेट अजूनपर्यंत देण्यात आलेले नाही. लाडकी बहीण योजनेमुळे तर हे अनुदान रखडलेले नाही ना, असा प्रश्न सध्या शेतकऱ्यांमध्ये चर्चेला जात आहे. त्यामुळे आपण अपेक्षा करूयात की अजितदादा शेतकऱ्यांना दिलासा देतील आणि नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता हा अर्थसंकल्पात नव्या घोषणेसह वितरित केला जाईल. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला काय वाटते, अर्थसंकल्पात नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यात वाढ होण्याची घोषणा अजितदादा करणार का? कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. सोबतच या अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांच्या काय अपेक्षा आहेत हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.